नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 जुलै 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेले पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, दुपारचा कांदा लिलाव आहे. मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण हे दोन्ही वेळचे मार्केट कव्हर करत असतो. सकाळचा पण आणि दुपारचा पण व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत. आजची दुपारची जर आवक बघितली तर एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही ट्रॅक्टरची लागलेली आहे व दोन नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही पिकअपची, म्हणजे जवळपास 200 ते 250ची आवक ही दुपारच्या कांदा लिलावाला झालेली आहे मित्रांनो. थोड्याच वेळात जाणून घेऊ बाजारभाव कसे. सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण का बाजारभाव कमी झालेले होते दुपारी. आता आता सध्या काय परिस्थिती मार्केटमध्ये थोड्याच वेळात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आपले व्हिडिओ. चला मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ. किती गेलेले? काय भाव गेले? 1370. बरं, 1370 रुपये गेले. कुठला कांदा आहे आपला? जवळकर. किती गेली दादा गोल्टी? 650. बरं, 650 रुपये गेलेली गोल्टी. काय भाव गेले का काही?
600.
600. डॅमेज आहे, 600 रुपये गेलेले. कुठला माल आपला? चिंचखेड. ओला झाला होता पावसाने चाळीतला. 626 रुपये पावती बघू शकता. किती गेले दादा हे? 1275, 1275 rupees. कुठला आहे कांदा? जोपूळ. गेले होय. 715. बरं, डॅमेज हलकासा, 715 रुपये गेलेला आहे. कुठला आहे कांदा? साकोरा. ओके. किती गेले गोल्टी? किती? 310. बर. काका, हे किती गेले?
450.
450. खादे 450. किती गेले हो? 1400. कुठला माल आपला? कोकणगाव. 1400 रुपये. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, 1400 रुपये, 1400 रुपीज. किती माल आहे शिल्लक? 500 क्विंटल. बरं, 1400 रुपये गेलेला आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो, साईज बघू शकता, 60-65. काय भाव गेले होय? किती गेले? 1601. कुठला माल आपला? कनकापूर. 1601 गेलेला, 1601 rupees. दादा हे?
1200.
1250. कुठला माल हो? मोडी. मोडी. बरं, 1250. कुठला आहे? 1340 गेलेला आहे मित्रांनो, 1340 रुपीज, 1340 रुपये. किती गेला हो आम्हाला? किती गेला? 1250. कुठला माल आपला? गुराळ. 1250 रुपये गेलेला आहे. किती गेले हो? 1247, 1247 rupees, 1247. कुठला माल दादा? ओझर मी. बरं, किती गेले दादा हे?
1251.
1251. कुठला माल हो?
खरडा, वासगाव खरडा.
वासगाव खरडा, 1251. बियाणं कोणतं होतं हे?
घरगुती बियाणे 1251 रुपये. किती माल शिल्लक आहे घरी?
8-9 ट्रक.
8-9 ट्रॉल्या. बरं, 1251. परवडतं का एवढ्या भावात?
नाही, काही नाही बरोबर.
नाही ना, काही शिल्लक नाही, खर्च पण निघत नाही.
खर्च पण निघत.
बरोबर आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, 55-60 mm ची साईज आहे. काय भाव गेले काका हे? 1506. 1506 गेलेले. ₹1506. बियाणं कोणतं होतं हे? प्रसाद. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, 1506. कुठला माल आहे आपला?
भुयगाव.
गोयगाव. बर, 1506. किती माल शिल्लक आहे घरी? तीन एक ट्रॅक्टर माल आहे. बियाणं कोणतं म्हटले? प्रसाद. बर, 1506 रुपये गेले काका हे.
1180.
1180. बर, ₹1180. कुठला माल आपला?
खडक सुकेल.
खडक सुक्या. बरं, 1180 रुपये. बघू पुढं. किती गेले हो हे?
1260.
1260. कुठला माल?
खेरवाडी.
खेरवाडी. 1260 गेलेले. किती माल शिल्लक आहे घरी?
हा, काही एक दोन ट्रॅक्टर.
घरी किती? एक दोन ट्रॅक्टर राहिले. 1260 रुपये गेलेले. किती गेले काका हे?
1261.
1261. कुठला माल आपला?
वडनेर बाहेर.
वडनेर. बरं बरं, 1261 गेलेला आहे. बोला, किती रुपये गेले कांदे?
1340.
1340. कुठला कांदा आहे आपला?
जोपूळ पाटील बाबांचं.
जोपूळ पाटील म्हणजे 1340 का? किती माल शिल्लक आहे घरी?
अजून दीड ट्रॅक्टर.
दीड ट्रॅक्टर. बरं, 1346. काय परवडतं का नाही तुम्हाला एवढ्या वाढ?
नाही ना परवडलं.
नाही परवडत.
मागचे 2300 आणि 2400 मार्केट होतं.
बरोबर आहे, मागच्या वर्षी जास्त होतं.
आता लई.
काय हो गेलो? 1325. कुठला माल आपला? जोपूळ. 1325 रुपये. ₹1325. बियाणं माहिती का? बियाणं घरगुती. बरं, 1325. मीडियम आहे माल. किती गेले काका हे?
1025.
1025. बर, सुपर गोल्टी मित्रांनो. किती गेले गोल्टी? 852. बर, साईज बघू शकता, 50-55 mm साईज आहे मित्रांनो. किती गेले? 1350. 1350 गेलेले. ₹1350. किती गेले माऊली आपले?
740 काय.
740. डॅमेज आहे हलकासा. 740 गेलेले. सुपर क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेले हो?
1291.
1291. कुठला माल हो आपला? खडकोजर. बियाणं कोणतं होतं दादा हे? कधी? बरं, 1291. 1291 गेलेले. हे किती गेले?
1230, 1230 rupees. Dry माल आहे आपला आपण. 1230 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1230. किती गेले हो? 1261. कुठला कांदा आपला? जोपूळचा का? बरं, 1261. हो, गेले काका हे?
1440.
1440, 1440 rupees. 1440 रुपये गेलेले आहे. कुठला माल आहे आपला?
लोखंड.
लोखंडेवाडी. बियाणं कोणतं होतं? प्रसाद. बरं, 1440 रुपये.
आवेल आवेल आवेल.
पावडर लावलेली मित्रांनो, बघू शकता, सफेद पडलेला आहे कांदा. काय भाव गेले होय?
1250.
1250. कुठला माल आहे आपला? जोपूळ. 1250. कोणती पावडर वापरलेली?
लोकेन सर.
कोणती?
लोकेन सर.
डुकेन सर. बर, पावडर वापरल्यामुळे मित्रांनो बाजारभाव कमी भेटलेला आहे. एकच माल आहे का हा ना?
दोन्ही माल.
त्याला पावडर नाही लावलेली आणि याला लावलेली. तो किती गेला? 1400. आणि हा 1100. किती? 1260. तो 1460. 200 रुपयाचा फरक पडलेला आहे मित्रांनो, बघू शकता. एकच कांदा आहे. याला पावडर लावलेली पण याला लावलेली नाही. हा 1460 गेलेला आहे आणि तो 1260 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पावडर लावत जा, पण एवढी पण नका लावत जाऊ की तो कांदा सफेद करी.
जास्त एवढं.
किती गेले हो? 1251. बरं, 1251. कुठला माल आपला? लोखंडेवाडी. काय भाव गेले हो हे?
1275.
1275. कुठला माल आपला? लोखंडेवाडी. किती गेले हो हे? गेले दादा हे? आज किती गेले?
1100.
1131 गेले. काल किती गेले होते?
काल 1300 रुपये.
1300. आज 1131 गेले. 150 रुपयाने कमी गेलेले आज जवळपास. काय आहे?
1350 रुपये.
1350. कुठला माल आपला?
भाटगाव.
भाडगाव. बियाणं बेला. बेला बियाण्याच कांदा आहे. 1350 ना?
हा, 1350.
1350. मार्केट कमी होत चाललं. किती माल शिल्लक आहे अजून?
अजून तरी 20 एक ट्रॅक्टर.
20 एक ट्रॅक्टर. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत 10-15 वीस.
10-15. याच भावात विकले?
हा, 12, 13, 14.
बरं, काय परवडतं की नाही एवढ्यात?
परवडत नाही बा, अजून शे 500 तरी वाढवा.
शे 500 तरी वाढव पाहिजे ना? बरोबर. त्यात कृषी मंत्री काय आता रमी खेळा त्या. <laughs> रमी जिंकल्यावर देतील तुम्हाला.
करायचं काम आहे आता.
गेली खाद 500. बर, बरीची खाद 500 रुपये गेलेले. काय भाव गेले दादा हे? 1260. 1260 रुपये गेलेले. किती गेले हो? 1100 रुपये. 1100 rupees. 1100. कुठला माल आहे हो? कुठला आहे माल? चांदवड. 1100 रुपये गेलेले. किती गेले? 1251. 1251 rupees. किती गेले?
1200.
1221. कुठला माल आहे हो? वडनेर भैरव. 1221 गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 45, 50, 55 mm पर्यंतची साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
1212.
1212. कुठला माल हो आपला? बहादुरी. 1212 रुपये गेलेले. ड्राय माल आहे. किती माल शिल्लक आहे घरी?
पाच.
पाच एक ट्रॅक्टर. 1212. बियाणं कोणतं होतं हो?
घरगुती का? बरं, 1212 रुपये गेले मित्रांनो. बघू पुढं. हो गेले का काही कांदे? 1260, 1260 गेले. कुठला माल आहे हो आपला? नारायण टेंबीचा माल आहे. 1260 रुपये गेलेला आहे. बियाणं माहिती का? का बियाणं माहिती का? कोणतं बियाणं होतं हे? 1260 गेले. जाऊ द्या, चला. 1260. अरे, किती गेली हो खात?
400.
400. चाळीतला माल आहे का? किती मालापैकी एवढा निघाला?
चार ट्रॅक्टर पैकी चारी ट्रॅक्टर असे.
चारही ट्रॅक्टर मिळून एवढा माल निघाला खराब?
खरं म्हणजे चारी ट्रॅक्टर असे निघाले पूर्ण मोठे.
पूर्ण असेच निघाले. बापरे. कुठले आपण?
कारण
नारायण टेंबे. भरपूर नुकसान झालेले मित्रांनो, बघू शकता. चार ट्रॅक्टर चारीचे चारी असेच निघालेले. किती गेला काका?
1225.
1225, 1225 rupees. कुठला माल आपला? माल कुठला? चा माल 1225 रुपये गेलेला आहे. भाऊ, किती गेली गोल्टी का हो? 525. बाबा, किती गेले? 1313, 1313 rupees. कमी गेला. काल किती गेले होते? 1451. दुपारच्याच मार्केटला का? 1451 गेलेला होता काल, आज 1313 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कुठले आपण? वडनेर. बर. कुठला माऊली? 1200. कुठला मालो? खेडगाव. बर, 1200 रुपये. काय भाव गेले?
1320.
1320. कुठला माल आपला? खडकोजर. पावडर लावलेली का?
हो, पावडर थोडी जास्त.
जास्त झाली. कोणती पावडर वापरली होती?
पावडर एवढं लक्षात नाही.
बरं, पावडर जास्त वापरल्यामुळे सफेद कांदा झाला आणि रेट कमी भेटलाय. माल चांगला आहे, पण मग पावडरच्यामुळे जास्त.
मार्केटही कमी आहे.
आज मार्केट कमी हा ना.
नव्हता जायला.
बरं, किती माल आहे टोटल हा?
30 क्विंटल आहे.
30 क्विंटल. नाही नाही, घरी?
घरी आहे 8-9 ट्रॉली आहे.
8-9 ट्रॉली. बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
ओम गाय.
ओम गायत्री का? बरं, ओम गायत्री बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. पावडर थोडी जास्त झाल्यामुळे रेट थोडा कमी भेटलेला आहे. मार्केट पण तसं डाऊनच आहे. बघू पुढं. किती गेले हो हे? 1200 रुपये गेलेले. 1200 रुपये प्रति क्विंटल. मीडियम साईज आहे. बघू पुढं. किती गेले काका हे?
1270.
1270, 1270 rupees, 1270. कुठला कांदा आहे आपला?
करमोरी.
करमोरी. पावती बघू शकता. करमोरीचा कांदा आहे, 1270. पावडर लावलेली आहे का? पावडर लावलेली आहे?
थोडी नॉर्मल.
थोडी नॉर्मल. कोणती वापरली?
कोणती आपल्याला काय माहिती.
बरं, 1270. मित्रांनो, इथं बघू शकता, पावडर वापरलेली आहे, पण थोडी वापरलेली आहे. तो जो कांदा आपण पाठीमागचा बघितला, त्याला जास्त वापरलेलं होतं. कांदा याच्यापेक्षा चांगला असून सुद्धा रेट कमी भेटलेला आहे. याला कमी वापरलेली थोडी. 1270 गेलेला आहे. बघू पुढं. दादा, हे खादे किती? 425 केले काका हे? हा, बरं, जाऊ द्या. शेतकरी नाही, ड्रायव्हर आहे. किती गेले? 1156. मीडियम साईज 1156 गेलेले. ₹1156. बघू पुढं. किती गेले हो? 1300 रुपये. ₹1300, 1300. आले आपला कारसूळ. बियाणं माहिती घे.